Jalgaon चे पालकमंत्री Gulabrao Patil बोलतायत, थेट जाऊयात.
Accident झाला आणि जवळपास अकरा लोक एक्सपायर झालेले आहेत. त्याच्यामध्ये चार हे पाचोऱ्या इथे डेड बॉडी त्यांची आहे आणि सात डेड बॉडी ह्या जी एम सी Jalgaon ला पाठवण्यात आलेल्या आहे. कलेक्टर, एस पी, सगळे डी आर एम, सगळे अधिकारी तिथे आमचे उपस्थित आहे. मेडिकलचे सगळे लोक तिकडे उपस्थित आहे आणि त्या चार डेड बॉडी आहे, त्या चार डेड बॉडीसुद्धा आता आम्ही काही वेळामध्ये जी एम सीमध्ये हलवतो आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी चार लोक गंभीर जखमी अजून आहे, म्हणजे अत्य म्हणजे काय होईल त्यांचंही सांगता येत नाही. त्यांना आपण खाजगी वृंदावन म्हणून एक हॉस्पिटल आहे तिथे ॲडमिट करण्याकरता सुविधा करून ठेवलेली आहे आणि जवळपास सात जण आहे ते त्यांना किरकोळ जखमा आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की गैरसमजूतून म्हणा किंवा याच्यातून म्हणा ही दुर्घटना झालेली आहे, पण ही दुर्घटना इतकी भयानक आहे की त्याचं वर्णन आपल्याला करता येत नाही. आता झालेली घटनेला आता पुढची चौकशी होईल, हा विषय वेगळा आहे, पण केंद्र सरकारने याच्याकरता मदत करावी अशी विनंती केंद्र सरकारला आपण करणार आहोत. राज्याच्या या ठिकाणी योगायोगाने Jalgaon जिल्ह्याच्या मंत्री रक्षा खडसे ह्या कॅबिनेट राज्यमंत्री आहेत, त्यांनाही मी कळवलेलं आहे की केंद्र सरकारकडनं या कुटुंबियांना मदत मिळावी. पण झालेली घटना फार हृदयाला धक्का देणारी आहे.
आणखी काही याच्यामध्ये प्रवासी आहेत का?
सर अ,
या सगळ्या संदर्भातली काही माहिती मिळालीत का? काही लोक आणखी अडकले
नाही, आता ट्राफिक पण क्लिअर झाली आणि जी गाडी त्या स्टेशनच्या पुढं उभी होती ती आता पाचोरा स्टेशनवर हलवण्यात आलेली, त्यामुळे सगळं जे काय आहे तिथे आतापर्यंत ते सगळं क्लिअर झालेलं आहे. डेड बॉड्या ज्या आहेत त्या Jalgaon कडे पोहोचवण्यात आल्या आहे, कारण की तिथून अंतर Jalgaon चं चाळीस किलोमीटर आहे आणि पाचोऱ्याचं अंतर दहा किलोमीटर आहे. पाचोऱ्यामधल्या ज्या चार डेड बॉड्या आहेत त्या पण थोड्या वेळामध्ये तिकडे पोहोचणार आहे, म्हणजे अकरा डेड बॉड्या ह्या जी एम सी Jalgaon मध्ये जाणार आहेत.
नाही? अंधार झाल्यामुळे कुठेतरी ह्या झालं वाटतंय.
सर आग लागल्याची आग ला-
अंधार झाल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी त्रास होतोय असं देखील समोर येतंय. काय नेमकं आहे?
असं काही नाही. आता जस्ट दोन मिनिटांपूर्वी मी कलेक्टरशी बोललोय. कलेक्टरचं म्हणणं आहे की सगळं क्लिअर झालेलं आहे, आता इथे आता काहीच नाही आहे. जे आता रुग्ण होते ते रुग्णांना मी त्यांना विचारलं असता ते म्हणले की सिव्हिलमध्ये आहे, पण तिथे जास्त अत्यंत तातडीचं असल्यामुळे त्यांना मी आदेश केले की आपण त्यांना खाजगीमध्ये लगेच त्वरित पाठवा. तर वृंदावन हॉस्पिटल एक चांगलं हॉस्पिटल आहे, तिथे आम्ही त्यांना वर्ग केलेला आहे.
सर आग लागल्याची सुरुवातीला अफवा म्हणून बोललं जात होतं, पण नेमकं काय घडलं? अफवा होती की खरोखर आग लागली होती?
आता ते स्टेशन मास्टरचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी अफवा आहे असं त्यांच्या प्रथम दर्शनी आलेलं आहे, त्यामुळे चेन पुलिंग झाली. चेन पुलिंग झाल्यामुळे ती गाडी एकदम चालण्या स्पीडमध्ये जर थांबली तर चिंग्या खाली उडतात, हे आपण सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे पुन्हा त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला की खरंच आग लागली आहे, म्हणजे
नाही नाही पण आग लागली होती का फक्त त्या चिंगाऱ्या होत्या? नेमकं काय?
आग लागलेली नाही आहे
आग लागली नव्हती, म्हणजे अफवा होती आणि चैन पूल केली आणि त्याच्यानंतर ज्या चिंगाऱ्या उडाल्या त्यामुळे लोकांना वाटलं की खरोखरच आग लागली.
जी.
तसंच होतं. सर, आता हा मृतांचा आकडा आहे तो अधिक वाढण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात काय अधिक माहिती आहे?
हे बघा, आता चार गंभीर अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे काय होईल काही सांगता येत नाही, कारण की हा आकडा पंधरापर्यंत जाऊ शकतो, कारण की चार एकदम सिरियस आहे असं कलेक्टरांचं म्हणणं आहे आणि सात जे आहेत त्यांना कमी जखमा आहेत, ते सुरक्षित आहे.
सर, बऱ्याच
जे मृत्यू झालेले आहेत यांच्या यांचा काही ओळख पटलेली आहे का? कुठले आहेत, काय त्या सगळ्या संदर्भातली काही माहिती समोर आली आहे का?
तर प्राथमिकता अजून तशी काही माहिती नाही आलेली, पण त्यात पहिली गोष्ट होती की त्यांना तिथून उचलणे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणे, जे जखमी आहे त्यांना पोचवणे, म्हणजे काही वेळ तर कलेक्टरने आमचं सुद्धा बोलणं कमी होत होतं याचं कारण त्यांना त्यांना मी पहिले सांगितलं की माझ्याशी बोलण्याच्या ऐवजी पहिले तुम्ही तिथं करा, नंतर माहिती येत असेल ती येईल, पण कोणी जर आपल्या लवकर पोचल्याने, लवकर मदत केल्याने वाचत असेल तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते मस्ट आहे. तर त्या पद्धतीने आपण आपल्यापर्यंत जे करता येईल ते केलेलं आहे.
नाना पटोले नाना पटोले यांनी यावरूनच टीका केलेली आहे.
सर बऱ्याच वेळ
त्यांचं म्हणणं आहे की रेल्वेच्या कवच योजनेचं काय झालं?
हे बघा, आता ही घटना किंवा स्टेशनच्या चुकीने झाली किंवा याच्या चुकीने झाली असं नाही आहे. याच्यामध्ये तरी कोणी कृपया राजकारण करू नये. याचं कवचचं काय झालं आणि ते कवचचं काय झालं, आणि जे लोक मेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये विचार करावा, जे जखमी ते कसे वाचतील त्याच्याकरता परमेश्वरकडे प्रार्थना केली पाहिजे. अशा ठिकाणी तरी नानासारख्या एक ज्येष्ठ माणसाने कृपया राजकारण करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
सर एक प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळेला रेल्वे अपघात हे घातपाताचे ठरले जातात, तर असा काही घातपाताचा हा कट होता किंवा असं काही संशय काही असं कोणाला तिकडच्या स्थानिक पदाधिक ऑफिसर्सला वगैरे काही डाऊट आहे का?
नाही, तसं काही नाही आहे. कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की ही गाडी सरळ जात असताना झालेली, घातपातचा काही विषय येतच नाही तिथे, कारण की हे जे घटना घडलेली आहे ते जनरल डब्यातले लोक बिचारे सगळे दनादन खाली उतरले. आपण जर पाहिलं तर त्याच्या बाजू मागचे जे डबे आहेत ते सगळे एसी, त्याच्यातले लोक उतरा उतरलेच नाही ना तोपर्यंत ही घटना घडली.
ठीक.
ठीक आहे,
Thank you sir, thank you, thank you.
Hindi Hindi.
Zee चोवीस तास.